निवडणूक होता. दादांना सांगितलं की आम्ही एक सभा घेता, आपण यावं. दादांनी तात्काळ मान्यता केली आणि आपल्या अमरावतीला सभा घेतली. आणि सभा घेऊन आपल्याला माहीत आहे का त्या ठिकाणी लाईट लँडिंग नसतानासुद्धा इथून सभा घेऊन दादा नागपूरला गेले आणि नागपूरहून तात्काळ लगेच पुण्याला गेले. म्हणजे एक विश्वास होता त्यांना. एक ही सभा झाली त्याचा आनंद त्यांनी गाडीत बोलून दाखवला. खूप चांगलं काम आहे, खूप चांगलं करत आहे. त्यांनी समाधानसुद्धा व्यक्त केलं. आणि खोडके साहेबांना माहीत आहे की ते एक फोन जरी दादांचा आला की दादा साहेब सगळं सोडून द्यायचे. दादांनी म्हटलं दादाचं कामाचं हे करायचं. आणि दादांवर विश्वास जो होता साहेबांवर तो आपल्या सर्वांना माहीत आहे. दादांशिवाय आमच्या राजकारणात म्हणा, कुटुंबात एवढा मोठा माणूस आमच्यासोबत हे होते, संबंध होते. दादा म्हणजे खोडके साहेब आणि खोडके म्हणजे दादा. पक्षाची निर्मिती झाली तेव्हापासून 1992पासून आपण बघितलं, 1995मध्ये भुजबळ साहेबांसोबत असताना नंतर सतत दादा पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी बांधणी झाली 1998मध्ये, तेव्हापासून दादांसोबत साहेब होते आणि शेवटपर्यंत साहेब होते. आणि शेवटपर्यंत दादांनी काल दुपारी सकाळी 10-10:30 वाजता दादांशी बोलणं झालं. उद्या या म्हणे संजयराव, आपण बोलू आणि आपण हे करू, अशी चर्चा काल झाली. रोज फोनवर बोलणं होतं. मुंबईत असलं तर 1-2 तास चर्चा व्हायची. पक्ष संघटनाचे असेल, त्या ठिकाणी असणारे Maharashtra च्या विकासाचे असेल, हे सगळ्या प्रश्नाची नेहमी चर्चा व्हायची. आणि दादा आमचे बाप होता, आमच्या राष्ट्रातला आमचा बाप होता. तो आमच्यातून निघून गेला, एवढं दुःख तो कोणतंच असू शकत नाही.
दादांचा एक फोन.
प्रतिक्रिया देण्यासारखं काहीच नाही, बोलण्यासारखा विषयच नाही राहिला. जो Maharashtra आला पुढे नेणारा नेता आज निघून गेला, विश्वासही बसत नाही, सांगू शकत नाही. आता नियतीपुढे जे काय घडलं त्याला आता कोणी काही करू शकत नाही. पण आम्हाला तर वाटतच नाही की आमचे दादा अजितदादा अजून परत जिवंत होतील, एक विश्वास असं मनामध्ये येतो. काळाने त्यांच्यावर झडप घातली. ही फार मोठी राजकारणातली सगळ्यांची खूप मोठी हानी आहे. दादासारखा नेता होणे नाही. Maharashtra आचा दादा होता, तो आमच्यातून निघून गेला, याच्या एवढं दुःख तर कोणतंच असू शकत नाही.